नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी रश्मी तुषार कुटे. मी इयत्ता चौथी सिंहगडमध्ये शिकते. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मी माझ्या आईचेच ऐकणार. ज्ञानू, ए ज्ञानू, उठ बरं लवकर. लवकर उठ काय? अगं आत्ताच तर आमची सुट्टी सुरू झाली आहे. आता तुम्हीच सांगा, एरवी शाळा, क्लास, अभ्यास, परीक्षा हे सगळं तर आम्ही आईबाबांच्या मनासारखेच तर वागतो. सुट्टीत तरी आम्ही आमच्या मनासारखे वागू शकतो का? आणि वागलो आम्ही आमच्या मनाप्रमाणे तर काय बिघडले? पण नाही, या मोठ्या माणसांना सारखे आम्ही त्यांच्याच मताप्रमाणे वागावे असे वाटते. जाऊ दे, सुट्टी म्हणजे तरी काय हो? खूप खूप मजा, मामाच्या गावाला जायचे, खूप आंबे खायचे आणि मित्रमैत्रिणींना जमून खूप दंगा मस्ती करायची. पण नेहमीप्रमाणे त्या मोठ्या माणसांना सारखे असेच वाटते की आम्ही काहीतरी शिकत राहावे. सुट्टीत पण हे शिका, ते शिका, ढीगभर सगळे शिका शिका. अगदी त्याचप्रमाणे माझ्या आईने मला सांगितले की ज्ञानू, तुला पोहाच्या क्लासला जायचे आहे, वेळ सकाळची आहे, उठताना कटकट नको. झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच मी आणि माझी आई आमच्या दोघींची वरात निघाली पोहायच्या तलावावर. अहो काय सांगू, तिथे तर अजूनच गमतीशीर दृश्य दिसत होते. काही छोटी मुले पाण्यात पोहत होती तर काही मुले पाण्यातच रडत होती, काही मुले पाण्यात धपाधप उड्या मारत होती. आणि सगळ्यात मोठी मज्जा म्हणजे आमचेच एक सर दुसऱ्या सरांना पाण्यातच ढकलत होते. त्यामुळे अशा या वातावरणात मला पोहायची भीतीच वाटली नाही. एकदाचे चुकत माकत मार खात पोहणे शिकलो. ज्या दिवशी माझी आई माझे पोहणे बघायला आली होती त्याच दिवशी आमचे सर माझ्या आईला पोहायच्या स्पर्धेविषयी सांगत होते की ज्ञानूला पण या स्पर्धेत भाग घ्यायला सांगा. झाले. घरी आल्या आल्या माझ्या आईने मला सांगितले की ज्ञानू, तुला पोहायच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. मग तर काय विचारूच नका. नंतर रोज सराव, हात पाय दुखायचे. वाटले नको ती स्पर्धा, नको ते बक्षीस, पण आईने सांगितले होते ना. पाहता पाहता स्पर्धेचा दिवस उगवला. आई आणि मी पोहायच्या तलावावर गेलो. स्पर्धा सुरू झाली. 1, 2, 3, सर्वांनी पाण्यात उड्या मारल्या. सुरुवातीला मी थोडे मागे राहिले, पण आई मला ओरडून ओरडून प्रोत्साहन देत होती. त्यामुळे माझा पण उत्साह वाढला आणि मी जोरजोरात पोहू लागले. आणि काय आश्चर्य, आलाच की पहिला नंबर. नंतर बक्षीस समारंभ, सरांची कौतुकाची पाटीवर थाप, नुसते कौतुकच कौतुक. पण खरे सांगू, यात सगळ्यात मोठा वाटा माझ्या आईचाच होता, त्याच्या तर प्रोत्साहनाचाच होता. तेव्हा मला जाणवले की वरकरणी कडू वाटणारे आईचे वागणे, त्याच्यात किती अर्थ होता. आई, तुझे मन कळले ग मला, म्हणूनच मी ठरवले मी माझ्या आईचेच ऐकणार. धन्यवाद.